नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 11 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर मित्रांनो, जस्ट कामावरून आलो आहे. तर आज ऑर्डर खूप कमी होते. तर म्हणजे पोरांना 4 वाजता खेळायला गेले, त्याच्यानंतर परत 6-7 वाजता आले. ऑर्डर पडत नव्हत्या म्हणून पोरं परत घरी गेले, कारण ऑर्डर नसल्यामुळे ना पोरं थांबत नाही जास्त. आणि मी कसं म्हटलं, जाऊ दे, आपल्याला आज टार्गेट पूर्ण करायचं आहे, आपल्याला दिवाळीला पैसे लागत आहे, त्याच्यामुळे म्हटलं आज थांबूनच राहू जितके होईल तेवढे. तर आज माझे 2 लॉक झाले, 3 झाले असते, कारण मी 4 वाजता ना घरी आलो होतो बंद करून, तेव्हा यायला नव्हतं पाहिजे, तरी पण नसतं झालं एखाद्या वेळेस. आणि तेव्हा पोरं खेळायला गेले होते तेव्हा. तर आज खूपच ऑर्डर कमी होते, स्लोमध्ये चालू होतं एकदम. तर कसं तरी 2 लॉक झाले. तर अर्निंग झाली माझी 814 रुपये आणि NCT येईन उद्या 275.
सांगायचा व्हिडिओ.
काय म्हणतंय सांगा काय व्हिडिओमध्ये?
काय नाही. काय नाही, काय नाही.
हां,
तुमचा तुमचा व्हिडिओ काढ तुम्ही, मला काय माझ्या काय कॅमेरा फिरवतो.
तर दिवाळीचा स्वयंपाक बनवायचा आहे अजून. तर किराणा काय आणला नाही, आणि थोडे फटाके आणले होते अन्वीला, तर 100 रुपयाचे फटाके आणले एवढे. तर थोडे महागच दिले पोरांनी मला. तर सुरसुऱ्या या 5 वाल्याचे,
दीदीने तिच्या बॅगेत ठेवून दिलं तिच्यावाले.
ते शिवमचे का?
हा, या बाळाचे.
ते पॉपअप फटाके आणले होते थोडे 10 रुपयाला एक.
पण त्या पाक दिवसभर भिजत घातले.
तर काल परत एक डझन पणते आणले, तर 30 रुपये डझन आणले. ह्या ते पार गेलं ना खराब होऊन, एवढे भिजत घातले, पार पार पाक तयार केला त्याचा.
30च आहे इथं, पण 30च. ध्यानच नाही, ध्यानच नाही, ते गेल्याच पागून. आता पाहिलं मी सकाळी भिजत घातलं, आता पाहिलं.
खवा करायचा होता त्याचा.
ध्यानच नाही, ते झाकून ठेवलं पोरांमुळं, सारखे हात घालायचे, ठेवलं झाकून चकल्यांच्या नादात.
हाय फायदा आहे.
दीदीला म्हणलं पुस ग, माणसाला वेळ आहे का? दीदी नाही पुसलं.
सगळे डिझाईन गेली निघून, आणि काय राहिलं आता त्याच्यात. जास्त भिजले का फुटून जाईन ते आता.
मम्मा, मम्मा, मी बडी होल्यावर ते मम्मी, बडी होल्यावर मी बडी झाल्यावर कच्चे पुजारला बी अशी सगळी पाटा पाटा बसविली मी आणि ती गोधडी आत आणि त्याच्यावर मी आथरली आणि त्याच्यावर तांबे ठेवून मग पाणी घालीन
कपडे घाले. तर मित्रांनो, आज किती अर्निंग झाली तुम्हाला दाखवतो ॲप्लिकेशनमध्ये जाऊन. तर हा हप्ता चांगला गेला आहे थोडासा, पण ऑर्डर कमी असल्यामुळे खूपच खराब गेला आहे. तर हा हप्ता 10,500पर्यंत जायला पाहिजे होता, पण गेला आहे कसं तरी 6,500पर्यंत. पण प्रॉब्लेम असा झाला आहे का जी फ्लोटिंग मला भेटली होती ना, 2600 रुपये फ्लोटिंग आली होती माझ्याकडे, तेवढी फ्लोटिंग ना माझी पेट्रोलमध्येच गेली आहे.
आणि त्याची मग नारळ ठेवून मी.
तेवढ्याचं पेट्रोलच लागले आणि ती मायनस होऊन येईल, म्हणजे 4 4000पर्यंत पेमेंट यायला बसलं.
नको हातलं वाळू दे.
तर पार गुरुवारी पेमेंट होते, त्यावर दिवाळी संपून जायला बसली. तर गुरुवारी कधी येते कॅलेंडरमध्ये, तर 22 तारखेला येते, म्हणजे 22च्या टायमाला पेमेंट होईल बलिप्रतिपदेच्या दिवशी.
मग आता रांगोळी बनवू का मी? काशी रांगोळी.
तर तेव्हा आता बाजार आणता येईल, कारण 4 दिवस तर असेच काढावं लागणार आहे. कारण बाजार आणायला आता तर पैसे काही लवकर येणार नाही. उद्या जर फ्लोटिंग आली तर बघू काही, तर हा रेडीमेडच आणेन मी शक्यतो. तर उद्याचा दिवस तर रेडीमेडच घेऊन यावं लागेल बाजार. आणि इकडे पंत्या चालू आहे, तर पंत्या सगळ्या भिजल्या, डिझाईन निघून गेल्या, फार भुगा झाला इकडे.
गेला भुगावून त्यांचा.
इकडे कपडे नाही घातले रे.
मग धुवायचं नाही ना मम्मी.
आणि शिवम काय करतोय?
म्हणजे राहू दे ना,
तर शिवम झोपला इकडे. तर शिवम आज काही जेवलाच नाही,
नुसतं बाहेर खेळायलाच काय अशी बाहेर खेळा.
आज त्याला वरचं काहीच खायला नाही. नाही इकडे ॲपल राहिलं नाही, संत्री राहिली. संत्री चांगली 3 किलो भेटत होती 100 रुपयाला. पण नेमके म्हटलं आता हे घेऊन कुठं फिरायचं
दिदी राहू दे ना, आधीच फुटले फुटले तर तुमच्यामुळे ते राहिलं तसं.
ते.
तुमच्यामुळे माणसानं काय ठेवलं ना ध्यानात
तर मित्रांनो पेरू पण 50 रुपयाला 2 किलो होते त्या दिवशी पण, आणि 100 रुपयाला 3 किलो होते.
ज्याने डिझाईन बनवलं त्याच्यावर
सीताफळं पण 100ला 2 किलो आहे.
ती जाईल.
तर असे खूप भारी ऑफर असते, पण काय नेमकी आता ऑर्डर मारत असतो आपण, टाईम भेटत नाही घरी आणायला, त्याच्यामुळे काय घेतलेच नाही मी. आणि चांगले ऑफर होते आज, 3 किलो संत्री भेटत होते मला, तर घ्यायला पाहिजे होती.
इकडे दिवाळी छोटे काढे असते एक दिवा एक मम्मी घेऊन होती एक दिवा.
50-100 रुपयात 3 किलो परवडले असती संत्री, छान होते. शिवम तुला काय आणायचंय? नाटक पाहिजे तुझं, तोंड पाय कसं करतंय.
लाईक आहे
तर इथं रात्रीचे दिवे साफ करून झाले.
आता एवढे दिवस लावले जुने, मग आता उद्यापासून लावूया 2 दिवस.
तेव्हा कधी पूजन होईल ना, मग तू प्रसाद बनव.
तर चला मित्रांनो, ॲप्लिकेशन ओपन केलं आहे.
थांब आता भिजत टाकू दे खायला काय.
तर बघू शकता 10 रुपये एक्स्ट्रा पर ऑर्डर आहे आता रात्रीची. तर मगाशी 14 ते 30 रुपये चालू होते, 14 रुपये भेटत होता. तर बघा मित्रांनो, 4 ऑर्डर बाकी होते तिसऱ्या लॉकला, तर 400 रुपये आले असते. तर 4 ऑर्डर मारायला पाहिजे होते मी 12 वाजेपर्यंत, पण लवकर आलो आहे आता. तर अर्निंग बघू शकता इथं 817 झाली आहे. तर आज थोडं कमी काम केलं आहे, तर कमीत कमी 13 घंटे काम केलं आहे आज. त्या दिवशी काल 15 घंटे केलं होतं, तेव्हा ते 4 ऑर्डर एक्स्ट्रा झाले होते. तर 2 घंटे कमी केले आज काम, त्याच्यामुळं ते ऑर्डर झाले नाही, नाही तर बरोबर झाले असते. तर अर्निंगवर जर क्लिक केलं तर बघा हप्त्याची अर्निंग झाली 6685 आणि उद्या ॲड होणार 2000, ते 275 रुपये होणार, सॉरी 275 उद्या ॲड होणार, म्हणजे कमीत कमी 6900 म्हणजे 7000पर्यंत अर्निंग झाली आहे आपली. तर बघू शकता. तर माझा सोमवार खराब गेला आहे, बुधवार खराब गेला आहे, आणि शुक्रवार खराब गेला आहे आणि रविवार खराब गेला आहे. फक्त 2च दिवस माझी चांगली अर्निंग झाली होती. 3 दिवस झाली होती, शनिवारी, गुरुवारी आणि मंगळवारी चांगली अर्निंग झाली होती. तर आज ऑर्डर खूपच कमी होते मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, आज सकाळी मी 8लाच गेलो होतो, तर 8:36ला पहिली ऑर्डर पडली, 9:11ला, त्याच्यानंतर 10:02ला, 10:35ला, 11:04ला 20ची, 11:24, 12:05ला. तर ही मल्टी ऑर्डर होती वाटतं, नाही तर कस्टमरने टिप दिली होती मला 50 रुपये. बघा इथं टिप दिली का कस्टमरने, त्याच्यामुळे 103 रुपये झाले. बाकी मग बघू शकता अशी अर्निंग झाली. तर फ्लोटिंग पण फुल झाली माझी. तर बघू शकता फ्लोटिंग कॅश किती आहे माझ्याकडे, तर 2655 माझ्याकडे फ्लोटिंग कॅश आहे. एवढी मायनस होऊन 7000मध्ये मायनस होणार आहे एवढी, आणि मग बाकीचं पेमेंट मला भेटणार आहे. तर लिमिट माझी 2390च आहे. तर एवढे सगळे 2390 ना पूर्ण हप्त्याचे मला पेट्रोलच लागलेले आहे.
घेतले ना जवळ.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.